नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, jalsampada vibhag जलसंपदा विभागाचे निकाल यायला कालपासून सुरुवात झालेली आहे. विभागावाईज आणि post wise P D F upload व्हायला सुरुवात झालेली आहे. अमरावती विभागाच्या सर्व पोस्टच्या पी डी एफ वेबसाईटवर अपलोड झालेल्या आहेत. साईट लोडिंग होत आहे, थोडा वेट करा. तुमच्या पण विभागाच्या पी डी एफ लवकरच वेबसाईटवर अपलोड होतील. आज संध्याकाळपर्यंत सर्व विभागाचे निकाल वेबसाईटवर अपलोड केल्या जातील. त्यांनी जो निकालाचा पी डी एफ आपल्याला दिलेला आहे त्यामध्ये आफ्टर ऑब्जेक्शन तुम्हाला किती मार्क्स आहे आणि आफ्टर नॉर्मलायझेशन तुम्हाला किती मार्क्स आहे हे त्यांनी त्यामध्ये दिलेलं आहे. तुमच्या विभागाचे रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, अमरावती विभागाचा निकाल आहे सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पोस्टचा. अमरावती विभागाचे पोस्टवाईज निकाल वेबसाईटवर अपलोड झालेले आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये त्यांनी मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन यामध्ये दिलेले आहेत. अमरावती विभागाचा जर तुम्ही निकाल चेक केला नसेल तर चेक करा, त्यांनी पोस्टवाईज अपलोड केलेला आहे. आणि राहिलेल्या विभागाचे निकाल आज संध्याकाळपर्यंत वेबसाईटवर अपलोड होतील. रिझल्ट बघण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. राहिलेल्या विभागाचे रिझल्ट वेबसाईटवर अपलोड झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.